ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला दहावा स्कंद, दहाव्या स्कंदातील अध्याय एकोणीस. एकोणीसाव्या अध्यायामध्ये आपण गायी आणि गोपांचा वणव्यातून बचाव पाहणार आहोत. श्री सुखदेव म्हणतात, एकदा गोपाळ खेळामध्ये गुंग झाले असता त्यांची गुरे स्वच्छंदपणे चरत गवताच्या लोभाने घनदाट जंगलात गेली. त्यांची गुरे एका वनातून दुसऱ्या वनात जाता जाता उन्हाने तहान लागून व्याकुळ झाली आणि हंबरत हंबरत मुंज नावाच्या गवताने भरलेल्या वनात शिरली. श्रीकृष्ण, बलराम आदी गोपा गोपाळांना जेव्हा शो शोधूनही जनावरांचा काहीच ठाव लागला नाही तेव्हा त्यांना खेळण्याचा पश्चाताप झाला. आपल्या उपजीविकेचे साधनच नाहीसे झाल्याने ते बेचैन झाले. नंतर त्यांनी गायीच्या पावलांनी तुडवलेले व दातांनी ओरबाडलेले गवत आणि जमिनीवर उमटलेल्या खुरांच्या खुणांच्या आधारे त्यांचा शोध घेण्यासाठी ते निघाले. जाता जाता त्यांना आढळले की त्यांची गुरे मुंजार मुंजारण्यामध्ये वाट चुकली असून हंबरडा फोडीत आहेत. तेव्हा त्यांना त्यांनी तेथून वळवले. त्यावेळी ते अतिशय थकले होते. शिवाय त्यांना फार तहानसुद्धा लागली होती. भगवान श्रीकृष्ण आपल्या मेघगंभीर वाणीने गायींना नावांनी हाका मारू लागले. आपल्या नावाचा आवाज ऐकताच गायी अतिशय आनंदित होऊन हुंकार देऊ लागल्या. तेवढ्यात त्या वनात सगळीकडून अचानक जीव वनवासी जीवांचा काळच अशी आग लागली. त्याचबरोबर वारे वाहू लागल्याने आग भडकली आणि आपल्या भयंकर लोळ्यांनी चरा चरचराला भस्म चराचराला भस्मसात करू लागली. जेव्हा गोपाळांनी आणि गुरांनी पाहिले की वणवा चारी बाजूने आपल्याकडेच येत आहे तेव्हा ते अत्यंत भयभीत झाले आणि मृत्यूच्या भीतीने घाबरलेले जीव ज्याप्रमाणे भगवंतांना शरण जातात त्याप्रमाणे त्याचप्रमाणे ते श्रीकृष्ण आणि बाल बलरामांना शरण जाऊन म्हणाले, महावीर श्रीकृष्णा, श्रीकृष्णा, परमप्रतापी बलरामा, आम्ही आपणास शरण आलो आहोत. या दानवा दावानलात आम्ही होरपळून जाणार, तुम्ही आम्हाला वाचवा. श्रीकृष्णा, आमचे सर्व काही तूच आहेस, मग आमचा नाश कसा होणार? हे सर्व धर्म जाणणाऱ्या श्यामसुंदरा, तू तूच आमचा रक्षणकर्ता, आम्हाला फक्त तुझाच आधार. श्री सुख म्हणतात, आपल्या बांधवांची ही दीनवाणी प्रार्थना ऐकून भगवान श्रीहरी म्हणाले, भिवू नका, तुम्ही डोळे मिटा. ठीक आहे असे म्हणून त्यांनी डोळे मिटताच योगेश्वर भगवंतांनी ती भयंकर आग तोंडाने पिऊन टाकली आणि त्यांना त्या घोर संकटातून वाचविले. यानंतर जेव्हा गोपाळ डावे डोळे उघडून बघतात तोच त्यांना आपण भांडीर वडाजवळ आहोत असे दिसले. अशा प्रकारे त्यांची आणि गुरांची दावानलापासून सुटका झाल्याचे पाहून ते गोपाळ आश्चर्यचकित झाले. श्रीकृष्णांची ही योगसिद्धी आणि योगमायेचा प्रभाव तसेच दावानलापासून आपले रक्षण झाल्याचे पाहून ते श्रीकृष्णांना देव मानू लागले.
संध्याकाळ झाल्यानंतर बलरामाबरोबर भगवान श्रीकृष्ण गायींना माघारी वळवून बासरी वाजवीत व्रजाकडे आले. त्यावेळी गोपाळ त्यांची स्तुती करीत येत होते. इकडे व्रजामध्ये श्रीकृष्णांच्या अनुपस्थितीत गोपींना एक एक क्षण शंभर शंभर युगाप्रमाणे वाटत होता. जेव्हा त्यांचे दर्शन झाले तेव्हा त्यांना परमानंद झाला. अध्याय एकोणिसावा समाप्त.